मकर संक्रांतीचा सण साजरा केला होता. तसेच 13 जानेवारीला भोगी हा सण साजरा केला. आता 15 जानेवारी म्हणजे किंक्रांतीला धार्मिक मान्यतेनुसार काय करावे आणि काय टाळावं यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, सूर्याचे मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजे एक प्रकारचा संक्रमणच आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. मित्रांनो, हा दिवस आज बुधवार म्हणजे 15 जानेवारी 2025 हा दिवस संक्रांतीचा करिदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबारूपी संक्रांती देवीने किंकारासूर नावाच्या असुराला ठार केले, जो तेथील प्रजेला खूप त्रासदायक ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. मित्रांनो, शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. आता किंक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि यासोबतच गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा हा खाल्ला जातो. तर मित्रांनो, तुमच्याकडेही हे अशा प्रकारचे बनवलं जातं का ते मला कमेंटमध्ये सांगा. आता तुमच्या भागात ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात अशा पद्धतीने तुम्ही किंक्रांत हा सण साजरा करू शकता. जसे की पहा, भोगी दिवशी आपण तीळ लावून बाजरीची भाकरी किंवा खेंगट बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे संक्रांतीला पुरणपोळी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि गुळाची गुळवणी म्हणून बनवून नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी वडे सुद्धा करतात आणि त्याचा देखील नैवेद्य हा दाखवला जातो. हा दिवस खरं तर अशुभ मानला जातो. या दिवशी काही जण काम जे आहेत तर ती वर्ज्य मानली जातात आणि म्हणूनच किंक्रांतीला महिलांनी काही काम जे आहेत तर ते चुकूनही करायची नाहीयेत. जर या दिवशी तुम्ही कळत नकळत ही काम तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि त्याचबरोबर किंक्रांतीला एक काम नक्की करावे. जर तुम्ही किंक्रांतीला हे काम केले तर पूर्ण वर्षभर सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती कामे आहेत की महिलांनी किंग राजे दिवशी हे करू नये आणि कोणते एक काम आवर्जून करावे याबद्दलची संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे.
तर मित्रांनो, आपण जे कार्य करतो तेच आपल्यासोबत येत असतं. या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वाईट गोष्टींना वर्षभर आपल्याला सामोरे जावे लागते. किंक्रांतीच्या दिवशी महिलांनी संक्रांतीच्या दिवशी घातलेल्या बांगड्या फोडू नयेत किंवा फुटणार नाही याची काळजी घ्यावी. काढायच्या असतील तरी अलगद काढा. लाखेचा चुडा आजच्या दिवशी काढू नका. चुकून उरला किंवा फुटला तरी हरकत नाही, कारण तो जास्त वेळ टिकत नाही. तसेच सडा मारण्यासाठी महिलांनी शेणाला हात सुद्धा लावू नये आणि ते काढू नये. महिलांनी चुकून सुद्धा केस धुवू नयेत. संक्रांतीचं कुंकू केसात आहे म्हणून महिला केस धुवत असतात, पण हा एक दिवस हे कुंकू केसात तसेच ठेवायचे असते. केस भोगीनंतर करीदिन झाल्यावर धुवू शकता. घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडण करू नये. घर म्हटले की छोट्या मोठ्या गोष्टी या घरामध्ये घडतात आणि छोटे मोठे वाद होतात. परंतु उद्याच्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी मित्रांनो, म्हणजे आजच्याच दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याचबरोबर शेजारी असू देत किंवा इतर कोणीही कोणाशी वेडेवाकडे बोलू नका आणि वाद निर्माण करू नका. चुकूनही जर आपण वादविवाद केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून तुम्ही घरातील थोरा मोठ्यांना व्यक्तींकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. याची सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीला 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हाण केलं जातं. लहान मुलांचे बोरन्हाण रथसप्तमीपर्यंत केलं जातं. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आजच म्हणजेच मित्रांनो किंक्रांतीला जे बोरन्हाण करायचा प्रयत्न करतात, ज्या लहान मुलांचे बोरन्हाण हे किंक्रांतीला केलं जातं त्या मुलांची किंक्रांतीला त्यांची किरकिर निघून जाते. म्हणून रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आजच किंक्रांतीला मुलाचे बोरन्हाण करण्याचा प्रयत्न करा, मुलांचीही किरकिर निघून जाईल. त्याचसोबतच मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजर दोष लागत असेल तर या अडचणीसुद्धा दूर होतात. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा केले जातात. त्यामध्ये हे बोरन्हाण आहे तर ते किंक्रांतीलाच करावं असं म्हटलं जातं. आणि जरी तुम्हाला किंक्रांतीला बोरन्हाण करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, परंतु किंक्रांतीला करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. मित्रांनो, किंक्रांतीचा आजचा एक दिवस सोडून तुम्ही वाण आणि दान देऊ शकता रथसप्तमीपर्यंत, परंतु आज दान देखील करू नये. परंतु किंक्रांतीला कोणतेही चांगली कामे करू नयेत किंवा दानधर्म करू नये. मित्रांनो, कोणती कामे जर किंक्रांतीला हळदी कुंकू करू नयेत. किंक्रांती झाल्यानंतर हळदी कुंकू करावे, म्हणजे किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश असेल, कलश पूजन असेल किंवा एखादं घर खरेदी करणं असेल यासारख्या शुभ गोष्टी करीच्या दिवशी करू नये. लांबचा प्रवास करू नये.
आपल्या एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर ती सुद्धा करता येणार नाही. जागेचे भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचे उद्घाटन असेल म्हणजेच की दुकान व्यवसायाची सुरुवात करणं टाळावं. म्हणजेच आपल्याला सत्यनारायण या दिवशी करता येणार नाही. लहान मुलांचं जावळ असेल, मुंजविधी असेल, नामकरण निधी असेल किंवा गरोदर बायकांचे डोहाळे जेवण असेल, ओटी भरणं असेल, हळदी कुंकू इत्यादी गोष्टी या दिवशी करू नयेत. त्याचबरोबर मित्रांनो, मकर संक्रांतीचा सुगड पूजा तुम्ही उचललेली नसेल तर त्यातला वंसा किंक्रांत झाल्यावर सुवासिनींना किंवा गाईला, तुळशीला तसेच आपल्या कुलदेवतेला द्यावा. पण किंक्रांत हा दिवस त्यासाठी वर्ज्य मानला गेला आहे आणि किंक्रांतीला संक्रांतीचे सुगड पाहत नाहीत. संक्रांती दिवशी तुम्ही ती पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशीच झाकून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ती उचलली तरी चालेल. किंक्रांतीला कोणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये, त्याला परान्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील टाळावा. तिळगुळ वाटू नये, केस नखे कापणे, सूर्योदयानंतर केस विंचरणे टाळावं. या दिवशी शेणात हात घालू नये. घरामध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात. त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किंक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागात अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतो तर त्यातली थोडी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते आणि अशी ही शिळी भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ही भोगीची भाकरी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचे किंवा बेसनाचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खावे. याला संक्रांतीची कर उलटणी असे म्हटले जाते. आता किंक्रांती दिवशी काय करावे? मित्रांनो, या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. नित्यनेमाप्रमाणे आपण आपल्या देवाची पूजा, तुळशीची पूजा करण्याला कोणतंही बंधन नाही. या गोष्टी आपण बिनधास्तपणे करू शकतो. यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाचे नामजप करायचे आहे. कुळाचे स्वामी यांचा देखील नामजप करता येईल. गुरूंचा देखील नामजप करू शकता. गीतेतील 15वा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरते. आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनामध्ये भीतीचे घर बनलेलं असेल तर ही भीती घालवण्यासाठी या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूप लाभ आपल्याला तो देऊन जातो. आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळेला घरातील कोणत्याही व्यक्तीने हातात काळे तीळ घेऊन हा उपाय करता येईल. चिमूटभर काळे तीळ आपण आपल्या डाव्या हातात घेऊन उजवा हात आपल्या डाव्या हाताला लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा हे काळे तीळ घराच्या चौकटीपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत उतरायचे आहेत आणि घराच्या उत्तर दिशेला हे काळे तीळ फेकून द्यावे आणि तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता पुढे बघून यावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी हात पाय स्वच्छ धुवावे व घरातील देवाचे दर्शन घ्यावे आणि ओम नमो नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र यावेळेस तुम्ही म्हणू शकता. आता काळे तीळ नसतील तर खडे मीठ घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजेच घराची किंवा घरात त्याची नजर उतरू शकता. सर्व प्रकारच्या वाईट बाधा या उपायाने निघून जातील. जर तुम्हाला हा माहिती मित्रांनो आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.